गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज मी बनवले आहे उपवासाचे घावणे आणि भाजी, बटाट्याची भाजी. नेहमी नेहमी उपवासाला साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर त्यासाठीचा हा बेस्ट ऑप्शन. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. मी इथे घेतलं आहे शिंगाड्याचं पीठ, भगर आणि साबुदाणा, थोडंसं तूप आणि स्वादानुसार मीठ. चला तर आता यामधले आपण 2 चमचे साबुदाणा आणि ही भगर, 1 वाटी भगर आहे, ते मिक्सरला दळून घेऊया. फाईन पावडर करायची आहे. हे पहा, आता त्याच्यामध्ये आपण हे शिंगाड्याचं पीठ आहे, अर्धी वाटी घेतलं आहे, ते टाकून घेऊया आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे सर्व एकत्र एकजीव होतील. हे पहा, ही अशी फाईन पावडर तयार झाली आहे. हे पीठ तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकता आणि जसं लागेल तसं घेऊन मग त्याची घावणे बनवून खाऊ शकता. तर मी इथे 5 चमचे पीठ घेतलं आहे, याच्यामध्ये माझे 4 घावणे सहज होतील. Swadgatha या माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता मी इथे स्वादानुसार मीठ टाकून घेतलं आहे, ते सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता पाणी थोडं थोडं टाकायचं आहे आणि पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकू नका, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या होतील आणि मग घावणे तुमचे नीट होणार नाहीत. हे पहा, आणि आपल्याला हे असं सरसरीत मिश्रण करून घ्यायचं आहे. हे पहा, मला आणखी गरज वाटते पाण्याची. असं कढीसारखं पातळ मिश्रण तयार करायचं आहे. हे पहा, असं हे सरसरीत मिश्रण झालं आहे. आता आपण झाकून ठेवूया. 10 मिनिटाकरता झाकून ठेवायचं आहे, म्हणजे तोपर्यंत भिजेल चांगलं ते. आता आपण भाजी करून घेऊया. त्यासाठी मी ते बटाटे घेतले आहेत, थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या चिरून, शेंगाचं कूट घेतलं आहे, जिरे, तूप आणि स्वादानुसार मीठ. हे मी बटाटे कच्चेच घेतले आहेत. हे बटाटे तुम्ही उकडूनही घेऊ शकता, म्हणजे पटकन भाजी तुमची होईल, वेळ लागणार नाही. आता इथे मी 2 चमचे तूप तापायला ठेवलं आहे. तूप तापलं की त्याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊया. जिऱ्याची फोडणी करायची आहे आणि मग हिरवी मिरची टाकून घेऊया. उपवासाचा आहे त्याच्यामुळे आपल्याला याच्यात मोहरी, हळद, हिंग काहीच टाकायचं नाहीये. हिरवी मिरची छान परतून झाली की त्याच्यामध्ये आपण हे बटाटे टाकून घेऊया. जर तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही कोथिंबीर टाकून घेऊ शकता. हे पहा, आता इथे मी स्वादानुसार मीठ पण टाकत आहे.
आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला वाफ आणायची आहे. बटाटे कच्चे आहेत हे लक्षात असू द्या. थोडासा पाण्याचा हपका द्यायचा म्हणजे मग खाली चिकटणार नाही, करपणार नाही आणि ह्या पोळी छान वाफल्या जातील. मी आता शिफ्ट करते दुसऱ्या गॅसवर आणि इकडे आपण आता घावणे करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक पॅन घेतला आहे, त्यातला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. हे मिश्रण थोडंसं दाटसर वाटतंय, याच्यामध्ये थोडंसं पाणी बसेल. आता आपण थोडंसं आलं घेऊन किसून ते बटाट्याच्या भाजीत टाकूया, म्हणजे स्वाद पण छान येईल. आणि आपण याच्यात हिंग वगैरे काही टाकलेलं नाहीये, त्याच्यामुळे आल्याने टेस्ट थोडीशी वाढेल. आता याला आणखी एक वाफ आणून घ्यायची आहे. मऊसूद बटाटा मस्त शिजून निघतो. हे पहा, आता याला थोडंसं तूप लावून घेते. पहिल्याच घावणाला टाकून घ्यायचं आहे तूप, नंतरच्या घावणांना नाही लावलं तरी चालेल. सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे घावण असं टाकून घ्यायचं आहे. पातळ छान कुरकुरीत घावणं तयार होतात. आता याला झाकण टाकून व्यवस्थित वाफ द्यायची आहे. अर्ध्या ते पाऊण मिनिटात झाकण काढायचं आहे, नाहीतर पाणी सुटतं याला. आता हे घावण दुसऱ्या बाजूने आपण शेकून घेऊया. हे पहा किती सुंदर जाळी पडली आहे. मी तुम्हाला आणखी एक घावण करून दाखवते. हे पहा, आता याच्यावर परत एक झाकण लावायचं आणि वाफ आणून घ्यायची आहे. आता हे आपण दुसऱ्या बाजूला पण शेकून घेऊया. हे पहा कशी सुंदर जाळी आली आहे. आता इकडे बटाट्याची भाजी शिजून झाली आहे. त्याच्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा दाण्याचा कूट टाकून घेऊया. हे दाणे मी भाजून त्याचं कूट मिक्सरमध्ये करून घेतलं आहे. आता याला परत आणखी एक वाफ देऊन घ्यायची आहे. चला तर मग आता येणाऱ्या आषाढी एकादशीलाच तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. चला तर मग भेटू पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.